तर बघा काय पत्र काय पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी एस सी बी सी इतर मागासवर्ग या प्रवर्गातील ला आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदाकरता कार्यवाही करण्याबाबत उपयुक्त विषयाच्या आपल्या संदर्भी पत्रास अनुसरून पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे बिंदू नामवल्यातील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदाकडून शहनिशा करण्याबाबत मान्य मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या अनुषंगाने जिल्हा परिषदेची नियुक्ती प्राधिकारी मुख्य अधिक कार्यकारी अधिकारी यांच्याकडून बिंदमावले अद्यावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणतीही त्रुटी नसल्याबाबत शहरेशा करून दहा टक्के रिक्त पदवर्तीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त दहा टक्के पदवर्तीचा समावेश करण्यात यावा भरती प्रक्रियेमध्ये अपात्र घेण्याचं रुजून झाले उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे यानुसार या पुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र घेण्याचं रुजून झाले उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात यावे तसेच निर्णय दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये शिक्षक अभियता व बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार तीन, तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील अशी तरतूद करण्यात आली आहे त्यानुसार आपण प्रस्तुत केल्यानुसार खासगी शैक्षणिक संस्थांना जाहिराती देणे सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता अधिनियम दोन हजार चोवीस राज्यात सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासनाने पत्राद्वारे वेगवेगळे निर्देश दिले आहेत व सूचना विचार घेऊन नवीन येणाऱ्या जाहिराती सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास सी सीच्या प्रवागा प्रयोगाकरता विविध आरक्षण विचार घेऊन पवित्र पोर्टलला जाहिराती देण्याबाबतच्या सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी सूचना देण्यात याव्यात शिक्षक अभिव्यक्त बुद्धिमत्ता असतील दोन हजार बावीसनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा पुरवठ नमूद केलेले उमेदवारांना सद्यस्थे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास एससीबीसी वर्गाकरता असलेल्या आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवगात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे यास्तव सदर उमेदवारांना यापुढे येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणारे आरक्षण लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी तसेच शिक्षक अभियता बुद्धिमत्ता असून दोन हजार बावीसच्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्थाबाबतची माहिती उमेदवारांनी नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांनी अर्थात प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आले नाही यास्त दिनांक बारा फेब्रुअली दोन हजार तेवीस पूर्वी वीत अर्थ प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरता सोप्रमताने दुस्तीने संधी देण्यात यावी तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल पुढचा आवड लाईक करा शेअर कला वसू नका धन्यवाद